प्रिय विद्यार्थी मित्रांनो आणि मैत्रिणींनो, सर्वांना नमस्कार. मी विवेक जॉन्सन, जिल्हाधिकारी बीड. आपण सर्वांना माहीत आहे की 12वीच्या लेखी परीक्षा 10 फेब्रुवारीपासून आणि 10वीच्या 20 फेब्रुवारीपासून चालू होणार आहे. हे काल तुमच्या आयुष्यातील एक सुवर्ण क्षण आहे, जो तुमच्या कष्टाला आणि स्वप्नाला नवीन दिशा देणार आहे. मित्रांनो, जेव्हा तुम्ही परीक्षेच्या हॉलमध्ये बसतात तेव्हा तुमच्या मागे तुमच्या आई वडिलांच्या आयुष्यभराच्या कष्टे उभे असतात. तुमच्या हातात असलेल्या पेनमध्ये त्याच्या घामाची ताकद असते. लक्ष ठेवा, शॉर्टकटने मिळवलेलं यश हे तात्पुरते असतात, पण कष्टाने मिळवलेला आत्मविश्वास आयुष्यभराचे शिदोरी असते. प्रामाणिकपणे घेतलेला 50% मार्क हे फसवणूक करून मिळवलेला 90%पेक्षा कितीतरी पटीने मौल्यवान असते. परीक्षा केंद्रावर वेळेपूर्वी पोहोचा आणि सर्व नियमचे पालन करा. तुम्ही या देशाचा भविष्य आहे आणि आधारस्तंभ आहे. तुम्ही तुमच्या बुद्धिमत्ता ही तुमच्या खरी शक्ती आहे. कोणताही प्रलोभनात न पडता, कुठलाही चुकीचा मार्ग न घेता तुम्ही चांगल्या पद्धतीने हे परीक्षा घेतला पाहिजे. हे सर्व बघण्यासाठी आमचे प्रशासन कॉपीमुक्त अभियान हे अंमलबजावणी करत आहे. त्या अंतर्गत आम्ही सर्व परीक्षा केंद्रावर CCTV आणि त्यासोबत सर्व तालुका स्तरावर आणि जिल्हा स्तरावर या CCTVचा कंट्रोल रूम बसवणार आहे. आमच्या सर्व संवेदनशील सेंटरमध्ये आमच्या विशेष लक्ष असणार आहे. त्यासोबत सर्व परीक्षा केंद्रावर आमचा महसूल अधिकारी असेल, ग्रामविकासचा अधिकारी असेल आणि पोलीस अधिकारी यांच्या जॉईंट पथकाचा आपण भरारी पथक सुद्धा नेमणूक केलेला आहे. त्यासोबत मी सर्व विद्यार्थ्यांना सांगू इच्छितो की कुठलाही चुकीचा वापर तुम्ही परीक्षा संदर्भात करू नये आणि चांगल्या पद्धतीने परीक्षा द्या.